दरवर्षीप्रमाणे यंदाही गणेश भवानी नाना शिवसेना शाखा व भवानीपेठ व्यापारी मंडळ ट्रस्ट यांच्या वतीने व धन्वंतरी हॉस्पिटल मेडिजेन डॉक्टर लक्ष्मीकांत उपाध्याय यांच्या सहकार्याने मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी जे वारकरी गेले 25 वर्ष सलग पायी वारी करतात त्यांचा आणि दिंडी प्रमुखांचा सत्कार शनिवारी 21 जून 2025 रोजी दुपारी 12 वाजता करण्यात आला. तसेच यावेळी वारकऱ्यांना 1 लाख आंबे वाटप करण्यात आले. याप्रसंगी शिवसेना नेते आमदार भास्कर जाधव, शिवसेना उपनेत्या बृहन्मुंबई माजी महापौर किशोरी पेडणेकर, आमदार चंद्रकांत मोकाटे, माजी नगरसेवक प्रशांत बधे, शुक्राचार्य वांझळे यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. सदर कार्यक्रमाचे आयोजन सचिन चिंचवडे यांनी केले. गेले अनेक वर्ष अखंडपणे सचिन चिंचवडे वारकऱ्यांसाठी हा उपक्रम निस्वार्थपणे राबवत आहे. मी काहीच करत नाही, पण तर इतके वर्ष माऊली माझ्याकडून ही सेवा करून घेत आहे व शेवटपर्यंत हा ध्यास मी सोडणार नाही, अशी भावना महाराष्ट्र 24 तास न्यूज चॅनलला प्रतिक्रिया देताना सचिन चिंचवडे यांनी व्यक्त केल्या. तसेच उपस्थित मान्यवरांनी सुद्धा सचिन चिंचवडे वारकऱ्यांसाठी करत असलेल्या निस्वार्थी सेवेचे गोड कौतुक केले.
आणि महाराष्ट्रातील बुलंद तोफ भास्कररावजी जाधव या
पांडुरंग आले पंढरी, चंद्रभागा भरली देवा ये उकती, चंद्रभागा भरली देवा ये उकती.
जनामणी पांडुरंगा, जनामणी पांडुरंगा आले पंढरी, चंद्रभागा भरली देवा ये उकती, चंद्रभागा भरली विठ्ठला ये उकती.
माझ्या गणाचा भावनी रमण, तिच्या घरी राबलेत देव पांडुरंग.
माझ्या गणाचा भावनी रमण, तिच्या घरी राबलेत देव पांडुरंग.
माझ्या गणाचा भावनी रमण, तिच्या घरी राबलेत देव पांडुरंग.
माझ्या गणाचा भावनी रमण, तिच्या घरी राबलेत देव पांडुरंग.
मनामध्ये येईल घरी, चंद्रभागा भरली देवा.
लोकेशन पाठवा, आम्ही कुठे आहे? हा, तिकडे दे ना.
चंद्रभागा भरली देवा ये उकती.
जनामणी पांडुरंगा, जनामणी पांडुरंगा आले पंढरी, चंद्रभागा भरली विठ्ठला ये उकती.
चंद्रभागा भरली देवा येऊ कशी.
माझ्या धनाला नाही बघ कोणी.
गजनेला नाही बघा पाणी, तुळशीच्या वृंदावनी जली घाले पाणी.
सांगा हो तुम्ही काय काय घेणार, सांगा हो तुम्ही काय काय घेणार, इथं विठ्ठल विठ्ठल दुकानदार, इथं विठ्ठल विठ्ठल दुकानदार. सांगा हो पंढरीचा बाजार, सांगा हो पंढरीचा बाजार, इथं विठ्ठल विठ्ठल दुकानदार, इथं विठ्ठल विठ्ठल दुकानदार. जय जय राम कृष्ण हरी,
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 जय जय राम कृष्ण हरी, जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल, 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 जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल,
जय जय राम. जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल,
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 जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय जय विठ्ठल.